शाळेत शाळेत आपण आता कुठे आहोत आपण आता कुठे आहोत स्कू आपण सर्व आता शाळेमध्ये आहोत आम्ही सर्व आता शाळेमध्ये आहोत आपण सर्व आता शाळेमध्ये आहोत आम्ही सर्व आता शाळेमध्ये आहोत वी आर हॅव्हिंग क्लास आम्हाला शाळा आहे आम्हाला शाळा आहे स्कूल ती शाळेतील मुले आहेत ती शाळेतील मुलं आहेत That is the ती शिक्षिका आहे ती शिक्षिका आहे दॅट इज द क्लास तो शाळेचा वर्ग आहे तो शाळेचा वर्ग आहे वॉट यू बी डुईंग आम्ही काय करत आहोत आम्ही काय करत आहोत वी आर लर्निंग आम्ही शिकत आहोत आम्ही शिकत आहोत

तो जर्मन शिकत आहे तो जर्मन शिकत आहे वी लर्न फ्रेंच आम्ही फ्रेंच शिकत आहोत आम्ही फ्रेंच शिकत आहोत यू ओ लर्न इटालियन तुम्ही सर्वजण इटालियन शिकत आहात तुम्ही सर्वजण इटालियन शिकत आहात दे लर्न रशन ते रशियन शिकत आहेत ते रशियन शिकत आहेत लर्निंग लँग्वेजेस इज इंटरेस्टिंग भाषा शिकणे मनोरंजक आहे भाषा शिकणे मनोरंजक आहे वी वॉन्ट टू अंडरस्टँड पीपो आम्हाला लोकजीवन समजून घ्यायचे आहे आम्हाला लोकांना समजायचे आहे वी वांट टू स्पीक विथ पीपो आम्हाला लोकांशी बोलायचे आहे आम्हाला लोकांशी बोलायचे आहे